Manoj Jarange Patil यांचा उपोषणाचा आज तिसरा दिवस. मनोज जरांगे पाटील हे माध्यमांशी संवाद साधतात. काय संवाद साधतात, तर चला तर आपण थेट पाहूया.
हा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, करू सुरू. दादा, मला सांगा, उपोषणाचा आज हं? दादा, आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवशी नंतर डॉक्टरांनी सुद्धा तुमची तपासणी सुरू केलेली आहे, तुमची तपासणी केली, बाकी जे उपोषण करते त्यांची सुद्धा तपासणी केली. तुमच्या रक्तातील साखरेचं प्रमाण कमी झालेलं आहे असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. सरकारकडून काही संपर्क झालेला आहे का आणि आता तुमची तब्येत कशी आहे?
सरकारकडून काय तर झालेलं नाही आणि आवश्यकता नाही त्यांनी संपर्क करावा. मराठ्यांना फक्त कळू द्यायचे हे कोण कोण आहे म्हणून. सरकारला फक्त कळवून देणं लय गरजेचं, समाजाला मराठ्यांना कळणं लय गरजेचं. हे मराठ्यांना कोण आरक्षण मिळवून देत? देवेंद्र फडणवीस जाणून बुजून मराठ्यांना आरक्षण देत नाही का देणार आहे? हे कळणं गरजेचं आहे ना. ते आले काय नाही आले काय, काय फरक नाही पडत आम्हाला. कळू द्या समाजाला, कळणं लय गरजेचं आहे. आपला शत्रू कोण आहे, गरीबाच्या मराठ्यांच्या पोराचा मारेकरी कोण आहे, हे कळणं गरजेचं आहे. ते यावात नाही यावात हा भाग त्यांचा आहे, आमचा नाही.
उदय सामंत यांनी म्हटलेलं आहे की जरांगे पाटलांच्या मनात काय आहे, त्यांची काय गैरसमज आहे, ते दूर सुद्धा केले पाहिजे सरकारच्या वतीनं.
काहीच नाही मनात. मराठ्यांचे ठरलेल्या मागण्या ते द्या एवढंच मनात आहे आमच्या, बाकी काय नाही.
जे आपलं देशमुख कुटुंब आहे बीडचं, ते सुद्धा उपोषणामध्ये येणार आहे आज इथे भेट देण्यासाठी. उपोषणात सुद्धा सहभागी होऊ शकतात अशी चर्चा आहे.
नाही, सहभागी होण्याची आवश्यकता नाही. ती ती आहे समाज आहे लढायला, ते खूप दुःखात येतं, त्यांनी सहभागी होण्याची आवश्यकता नाही. सहभागी झालेले उपोषण करते यांच्या जीवाला धोका होऊ नये म्हणून यांना मी विनंती करणार आहे की तुम्ही उपोषण सोडा. माझ्या शरीर वयाला गेलंय, खराब झालंय. या मराठ्यांच्या पोराचं शरीर उपोषण करून खराब व्हायला नको म्हणून सामूहिक उपोषण पोरं करतायत, यांनाच मी सोडा म्हणून सांगणार आहे. तुमच्या शरीराचं नको वाटोळं करायला, माझ्या तर शरीराचं झालंय. मी आहे लढायला खंबीर. मी यांनाच आज विनंती करणार आहे की इथं बसलेल्या सगळ्या बांधवांनी उपोषण तुम्ही सोडा, इथं बसून राहायला दिसत नाही चालेल, फक्त उपोषण सोडा.
त्यांनी करून दाखवलंय ना, सामूहिक उपोषणाला बसा म्हणलं तर समाजाने बसून दाखवलंय ताकदीने. म्हणून आता माझ्या शरीराचं वाटलं झालं त्यांच्या, त्यांनाही सोडायचं मी विनंती करणार.
दादा, काल पंकजा मुंडे यांनी सुद्धा असं वक्तव्य केलेलं आहे की मनोज जरांगे पाटील जर यांनी परवानगी दिली तर मी मध्यस्थी करून काहीतरी मार्ग काढण्याचा प्रयत्न करेल, जरांगे पाटलांना भेटण्याचा प्रयत्न करेल.
आमचं कोणालाच ना ना नसते ना, आमचं कोणालाच नाही, कारण आम्ही खुनशी नाही, जातीवादी पण नाही, आमचे कोणालाच ना नाही, कोणाचे कोणालाच.
त्यांनी असंही वक्तव्य केलं आहे की जर मला अंतरवालीला जर यायचं असेल, मनोज जरांगे पाटील जर सांगतील इथली सुरक्षा जर ते हे करतील तर मी आंतरवालीला येण्यास इच्छुक असं सुद्धा त्यांनी म्हटलं.
म्हणजे काय दहशतवादी काय आम्ही? आम्ही काय दहशतवादी आहेत का? इथं कोणी येतो कोणी जातो, आम्ही नाही जातीवादी. रोष नसतो आमच्या मनात, राग नसतो, आम्ही खुनशी नाहीत, आम्ही दुःख धरीत नाहीत लोकांवरती. आम्हीच उलट दुःख धरणारला अशा लोकांना उलट आम्ही सरळ करतो. इथं दहशतवादी आहेत का? इथं काय दहशतवादी थोडेच आहे कोणी. इथं कोणी येऊ शकतं, कोणी जाऊ शकतं, कोणीही कोणाला ना नसते यायला. इथं सगळा देश येऊन गेला इथं.
अशोक चव्हाण हे पण म्हणतात मी जरांगे पाटील यांना भेटून मध्यस्थी करून सरकारसोबत त्यांच्या मागण्याबाबत विचार करण्यासाठी काहीतरी मार्ग काढू, असं वक्तव्य सुद्धा अशोक चव्हाण यांनी केलं.
चांगली गोष्ट आहे ना, समाजाच्या लेकराचं कल्याण व्हावं एवढंच आमचं म्हणणं आहे. मध्यस्थी अशोकरावजी चव्हाण साहेबांनी करावी का आणखीन कुणी करावी, आमचे काय ना असण्याचं काही कारण नाही. आमच्या गरीबाच्या लेकराचा आरक्षणाचा प्रश्न सुटावा एवढाच आमचा उद्देश, बाकी काय उद्देश? आमचा उद्देश दुसरा काही नाही, आमच्या लेकराला न्याय मिळावा गरीबाच्या. अशोकराव चव्हाण साहेब असतील, कुणीही असले, आम्हाला काय न्याय पाहिजे.
दादा, आज काय सांगाल की आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे, मोठ्या प्रमाणात आता इथे मराठा बांधव पण या ठिकाणी दाखल होत आहेत. आज जवळपास 250च्या वर या ठिकाणी उपोषण करता बसलेले आहेत. त्यातली एका जणाची प्रकृती सुद्धा थोडीशी खालावलेली होती. काय तुमची समाजाला काय तुमचं आव्हान असणार आहे?
हे समाजाला नाही, ते देवेंद्र फडणवीसने बघायला पाहिजे. एखाद्याच्या लेकराचं जीव जाऊन वाटोळं होऊ नये हे देवेंद्र फडणवीसने बघितलं पाहिजे. त्याचं काम हे करणं, नुसती मराठ्यांचे हाल हाल करून मारणं ही जबाबदारी नाहीये मुख्यमंत्री.
त्यांच्या शरीराला जीवाला धोका होणं ही पण जबाबदारी. आणि मी पण आज आव्हान करणार आहे, माझ्या शरीरात वाटलं झालं तुमच्या करू नका, सगळ्यांनी उपोषण सोडा.
अजित पवार यांनी सुद्धा आज वक्तव्य केलेलं आहे की आम्ही तहसीलदार मार्फत मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला. तहसीलदार वगैरे किंवा अजित पवार यांच्या सरकारच्या माध्यमातून कोणी शिष्टमंडळ तुम्हाला येऊन भेटलं का तुमच्या मागण्याबाबत? अजित पवार अशी म्हणते की त्यांनी तहसीलदारच्या मार्फत आमचं एक शिष्टमंडळ पाठवलं होतं जरांगे पाटलासोबत चर्चा करायला.
मग वाळू काढायला गेलो काय परळीला शिष्टमंडळ पुढे? अजितदादांनी एवढ्या मोठ्या माणसानं असं बोलावं, तहसीलदार पाठविलं आणि याला पाठवलं, काय काय बोलावं असल्या तहसीलदारला पाठवलं.
उदय सामंत म्हणाले पाटील, 10% मराठा समाजाला आरक्षण दिलंय, टिकणारा श्वासात आरक्षण दिलंय. जरांगे पाटलाची काही गैरसमज असेल तर त्याने समोर यावं, सरकारसोबत चर्चा करावी.
समोरच आहे ना, मागून वार नाही करीत मी. 10% न मागितल्याला दिलं म्हणजे पाठीत खंजीर खूपच न म्हणते.
वार नाही करीत. समोरच समोरच चर्चेला समोरच या, कोण कोण आहे या. पाठीमागून वार नाही करीत. नक्कीच 10% देऊन बळत 10% घातलं हे वार नाही करीत पाठीमागून, समोरच.
धनंजय देशमुख.